खुलताबाद तालुक्यातील बाजारसावंगी ते ताजनापूर तसेच बोडखा ते इंदापूर मार्गे बाजारसावंगी या रस्त्यावरील सुरू असलेल्या पुलाच्या कामात वाळूऐवजी दगडी चुरा खडीचा वापर मोठ्या प्रमाणात केला जात असल्यामुळे या पुलाच्या दर्जाहीन कामाची चौकशी करण्याची मागणी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे करण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे बाजारसावंगी ते ताजनापूर रस्त्यावर तसेच बोडखा ते इंदापूर मार्ग बाजारसावंगी या मार्गावर सहा ठिकाणी पुलाचे काम सुरू आहे. या पुलाच्या कामात वाळूऐवजी दगड चुरा आणि खडीचा जास्त वापर होत असून कमी जाडीच्या लोखंडी गाजाचा वापर देखील केला जात आहे. कमीत कमी सिमेंटचा वापरात हे काम दर्जाहीनपणे उरकले जात असून कडक उन्हाळा असतानाही या कामावर पाणी मारले जात नाही. यामुळे या दर्जाहीन कामाची चौकशी होणे गरजेचे आहे. या पुलाच्या कामावर सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे कुठलाही अंकुश नसल्याने ठेकेदारामार्फत ही कामे दर्जाहीनपणे उरकली जात असून या दर्जाहीन कामाची चौकशीची मागणी बाजारसावंगी येथील नागरिकांनी तसेच बोडखा येथील रफिक पटेल, अराफत शहा, अक्रम पटेल आणि इतर नागरिकांनी एका निवेदनाद्वारे कार्यकारी अभियंता छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे केली आहे. तसेच या कामाच्या अंदाजपत्रकामध्ये वाळू नसून कचचा वापर असल्याने याचा वापर केला जात आहे असं शाखा अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग खुलताबाद सागर शिवाजी यांनी सांगितलं आहे. Sayyad Lal, M C N news, Bazarsawangi, Khultabad.